नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम एक हजार अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम विमा कंपन्यांना वितरित करण्यासंबंधीचा एक शासन निर्णय दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे तो काय सांगतो याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी बांधवांनो शेतीशी निगडीत सर्व प्रकारची माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागामार्फत एक शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. आणि सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम एक हजार अठ्ठावीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपये वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये मित्रांनो पुढे असे सांगितलेले आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की यापूर्वी दोन हजार चोवीसचा जो खरीप आणि रब्बी हंगाम होता या हंगामासाठी राज्य हिस्सा विमा हप्ता दोन हजार त्र्याऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला होता आणि उर्वरित जो शेतकऱ्यांचा राहिलेला विमा हिस्सा होता या विमा हिस्स्याच्या हप्त्यापोटी एक हजार अठ्ठावीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी इतक्या अनुदानाची मागणी या विमा कंपन्यांमार्फत केली गेलेली होती आणि त्याला अनुसरून आज एक हजार अठ्ठावीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी इतक्या अनुदानाची तरतूद या जी आरच्या माध्यमातून शेतकरी बांधवांनो या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि लवकरच सर्व जे पात्र शेतकरी बांधव आहेत दोन हजार तेवीस खरीप आणि दोन हजार तेवीस चोवीस रब्बी हंगाममधील या सर्वच शेतकरी बांधवांच्या खात्यावरती अगदी काही दिवसाच्या आत म्हणजेच एकतीस जुलैपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हा जो पीक विमा आहे दोन हजार तेवीस चोवीसचा रब्बी आणि खरीप हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओतील काही महत्त्वाची अशी माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की आपल्या गावातील ग्रुपवरती शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.